काँग्रेसने ज्या काँग्रेसने ऐंशी वेळा घटना बदलली ज्या काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब का आंबेडकरांना भंडाऱ्यातनं तिकीट देऊ पाडलं त्या काँग्रेसच्या प्रचाराला या देशातला कोणताही मतदार बळी पडणार नाही आम्ही चारशे पार ची घोषणा करतो कारण देशाला विकसित करायचं आहे देशाला पुढच्या दोन हजार सत्तेचाळीसला शंभर वर्ष स्वातंत्र्य होत असताना एका वेगळ्या स्थानावर पोहोच त्यामध्ये गरीब दलित वंचित सगळ्या समाजाला एकत्र घेऊन पुढे जाण्यासाठी चारशेपारचा आकडा पूर्ण केला चला काय विचार विचारा माननीय नारायण राणे साहेबांना तिकीट मिळाल्यानंतर एक वेगळाच उत्साह रत्नारी मधल्या कोकणवासियांमध्ये मी अनुभवला कारण एक मजबूत सरकार जे देशाचा विकास करत आहे असं केंद्रात ज्यावेळी असेल ते राणेसाहेबांसारखा एक दमदार खासदार जर इथून त्यांच्या सोबत असेल तर रत्नाई मध्ये विकासाची गंगा गतीने व्हाय विरोधी बाकावरचा माणसापेक्षा सत्ताधारी बाकावरच नाही तर मोदी साहेबांच्या सोबत काम करणारा आपला खासदार असेल जसं दंडवते साहेब केंद्रात मंत्री झाले तर कोकण रेल्वे आले अशा अनेक गोष्टी राणेसाहेब निवडून गेल्यानंतर या येतील मला विश्वास हा कोणते मुद्दे घेऊन जात आहेत जनतेसाठी पण मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षात केलेली कामं आणि येत्या पुढच्या वर्षात आम्ही काय <स्थारे> कामं <चारें> करणार <स्थारे> आहोत गरिबांसाठीची आहेत शेतकऱ्यांसाठीची आहेत युवकांसाठी महिलांसाठी आहेत देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर करण्याबाबत आहेत स्पेसमध्ये अंतराळात जाण्यासंबंधी ज्या गोष्टी आहेत मला भ्रष्टाचार विरहित दहा वर्ष सरकारकडे राहिल्यानंतर एकही भ्रष्टाचाराचा ता आरोप नाही असं स्वच्छ सरकार मोदी साहेबांनी दिलं आणि पुढच्या पाच वर्षात त्याचं सरकार आम्ही देऊ हा विश्वास आम्ही जनतेला देतो